नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या सोन्यासारखी तुम्हाला आज विजयदशमीच्या व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण की आज दसरा आहे आणि तुम्ही माझ्यासाठी सोन्यासारखी माणसं आहात. तर सोन्यासारख्या तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला माझ्याकडून विजयदशमीच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, 2-3 दिवस झाले आपला व्हिडिओ आलेला नाही, कारण कसं आहे, काम खूप चालू आहे सध्या मित्रांनो. सरकीचं पोलन चालू आहे, सरकी पोलनची आपली कपाशी. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे असं आहे भेंडीचं बियाणं काढणं चालू आहे. ती भेंडी हे पोलनचं आहे मित्रांनो, पोलनची भेंडी आहे आणि ते भेंड्या तोडणं चालू आहे. तोडून त्याचं बियाणं काढायचं, त्याला वाळू घालायचं. आता 2-3 दिवसापासून ऊन पडलेलं आहे चांगल्यापैकी. आता 75% भेंडी तर तुटली आपली, हे 25% राहिली. आता 25-30% समजा, 70-75% कट केलेली आहे आपण. तर मित्रांनो, 2 दिवस अगोदर आपल्या एका मित्राचं मला म्हणजे कमेंट आली होती मारवेल गवतासाठी. तर मित्रांनो, मारवेल गवत हे आपल्याकडं अवेलेबल आहे, पण त्यांनी विचारलं होतं बियाणं भेटेल का, तर या मारवेल गवताचं बियाणं आपल्याकडं नाही आहे मित्रांनो. आपल्याला असाच एक कॉल केला होता सिंदखेड राजाच्या जवळ कोणतं गाव आहे काय माहिती, पण तिथून कॉल आला होता एक शेतकरी बांधवाचा की म्हणे दादा आपल्याला मारवेल गवताचं काड्या पाहिजे. तर म्हणलं ठीक आहे, घेऊन जा, आहे आपल्याकडं, काय अडचण नाही, घेऊन जा म्हणलं. तर मित्रांनो, मारवेल गवताची जर काड्या तुम्हाला लागत असतील तर सध्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला भेटून जाऊ शकतात, याच्यानंतर भेटणार नाही, कारण की आता हे आपली कापणी चालू आहे आणि कापणी चालू असताना हे सध्या तर नाही भेटू शकत. त्या कोपऱ्यामध्ये तिकडं विहीर आहे आमची, त्या विहिरीच्या बाजूला थोडं एक अर्ध्या गुंठ्याचं समजा आमचं कापणीचं राहिलेलं आहे, त्याच्यामधून भेटू शकतं. तुम्हाला जर लागत असलं तर जवळपास जर असाल जालना जिल्ह्याच्या तर या 2-3 दिवसामध्ये तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. ते काय आपण विकत देत नाही. जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी आपण फ्री ऑफ देणार आहे. आणि त्याला काय नाही, थोडंफार जर लावलं तर चांगल्यापैकी उगतं आहे. आता हे काय आम्ही थोडं आणलं होतं, याच्यामध्ये भरपूर बघा तुम्ही, जवळपास 5 गुंठे तर सहज असेल बहुतेक, 5-6 गुंठे असेल. आपण काय मोजून लावलेलं नाही आहे, पण लंबी पट्टी आहे आणि 300 फूट आहे मित्रांनो ही लांबीचं, आणि मला वाटतं रुंदीचं 20 फूट असेल. तर असन 5-6 गुंठे असन समजा. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला लागत असेल त्यांनी घेऊन जावे. तर माझा ॲड्रेस सांगतो, पिंपरी डोंगरी, संतोष काकासाहेब डुकरे, पिंपरी डोंगरी, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 7517366762. या नंबरवर कॉल करू शकता, येऊ शकता. आणि तुम्हाला मारवेल गवताचं जास्त नाही भेटणार, थोडं थोडं भेटल ज्यांना लागेल त्यांना, पण घेऊन जाऊ शकता. आपण एकही रुपये शेतकरी बांधवाकडून घेणार नाही, आपल्याला विक्री करायची नाही आहे मित्रांनो. साध्या सरळ विषयात म्हणलं तर शेतकरी बांधवांसाठी आपण पैसा कमवायचा ही आपलं ध्येय नाही, फक्त आपल्याला सपोर्ट तुमचा चांगल्यापैकी असू द्या, तुमचं सहकार्य चांगल्यापैकी असू द्या, एवढाच आपला आग्रह आहे तुम्हाला. जर लागत असेल तर जवळपास जर असाल तर घेऊन जाऊ शकता. तसं काही नाही, आपण काही पैसे तुमच्याकडून घेणार नाही मित्रांनो. आपण पैशासाठी हा म्हणजे काय आपला पैशाचा व्यवसाय नाही, कारण की आपण हे शेळ्यांसाठी लावलेलं आहे आणि ज्यांना कोणाला लागत तर थोडंफार देऊ शकतो आपण. आपण पण फ्रीमध्ये आणलेलं आहे आमच्या चुलत भावाकडून, म्हणून आपल्याला त्याचे पैसे करण्यासाठी नाही आणलं, आपण शेळ्यांसाठी चाऱ्याचं नियोजन करण्यासाठी, चाऱ्यांसाठी हे आणलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मला ते बांधव आहे ते त्यांचं सावखेड म्हणले बघा, ते सावखेड तिकडं याच्याकडं सिंदखेड राजाकडं सावखेड आहे, ते पण येणार आहे. पण ते म्हणे दादा मी सोयाबीन निघाल्याच्या नंतर घेऊन जाईल, काय अडचण नाही, कधी या घेऊन जा, कधी या म्हणजे या 4-5 दिवसामध्ये घेऊन जा. कारण की याच्यानंतर आता हे बघा, बघू शकताय तुम्ही कसं नुसतं कवळलं अशी हे म्हणजे लागवडीच्या लागी नाहीच, लागवडीच्या लागी तिकडंच लास्टला आहे, ते चांगलं आहे. तुम्हाला दाखवतो मी कसं आहे. तर मित्रांनो, शेळ्यांसाठी हा चारा खूप उपयुक्त आहे आणि खायला पण शेळ्या इतक्या आवडीने खातात, खूप आवडीने खात आहेत. सध्या कामाची खूप धावपळ चालू आहे, आज फवारणी करायची आहे सरकीवर, कारण मध्ये पावसाना आणि पोलनमुळं काहीच करता नाही आलं मित्रांनो. तर हे बघा मारवेल गवत कसं आहे.
इकडं खूप वाढत चाललेला आहे. तर याच्या अगोदर आपल्या कापण्या थोड्या कमी झालेल्या आहेत. आता इथून समोर कापणी आपली वेळेवर चालू राहणार आहे, कारण की आता कामाचा टप्पा कमी झालेला आहे. पहिल्यांदा आपल्याकडे कपाशीचं आणि भेंडीचं पण पोलन चालू होतं. आता हे बघा, या पूर्ण पट्टा म्हणजे 300 फुटाचा पट्टा आहे हो हा. तर येणे आणि कापून घेणे जाणे, कापून घेऊन जाणे, कारण की आपल्याकडे तेवढा पुरेसा वेळ नाही तुम्हाला कापून देण्यासाठी. तर मित्रांनो हे बघा, इतका पट्टा कापण्यासाठी राहिलेला आहे हा, आणि याला चांगल्यापैकी फुटे फुटलेले आहेत. हे बघा, इतका पट्टा आहे. तर तुम्हाला दाखवतो मी याला फुटवे कसे. तर हे बघा मित्रांनो, हे असं वाढलेलं आहे. एक जर नेलं तर तुमचं जवळपास इतके फुटवे याला जवळपास 5-6 फूट वाढलेलं आहे मित्रांनो. 5 फूट तर सहज आहे समजा. आणि अशी ढेशी याला म्हणजे लावायला वेळच लागणार नाही लागवड करण्यासाठी, म्हणजे एवढं परेशान नाही व्हायचं काम. तुम्हाला एक 20-25 दिवसामध्ये तुमचं गवत तुम्हाला खायला येणार. शेळ्याला हो, गाय म्हैस चाऱ्यासाठी खूप फायद्याचं आहे. इतक्या आवडीनं खातात शेळ्याला, खूप आवडीनं खातात शेळ्या. कोणते जनावर असू दे तुमची, चांगल्यापैकी आवडीनं खात आहे. त्याच्यामुळं घेऊन जायचं असलं तर 1-2 दिवसामध्ये कॉन्टॅक्ट करा आणि 100% घेऊन जा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.